राज्यात दुपारी उन्हाचा चटका काहीसा वाढू लागलाय. सकाळचा गारठाही कमी झालाय. राज्यात शुक्रवारपासून काही भागात पावसाची शक्यता हवामान विभागानं वर्तवली आहे. विदर्भ आणि मराठवाड्यात पावसाला पोषक स्थिती तयार होत असल्याचं हवामान विभागानं जाहीर केलंय. आज मराठवाडा, मध्य महाराष्ट्र, कोकण, गोव्यात उन्हाचा चटका काहीसा वाढला होता. तर मागील 24 तासात जळगाव इथं 14.5 अंश सेल्सिअस किमान तापमानाची नोंद झाली. उत्तर भारतातील पंजाब, हरियाणा, चंदीगड, उत्तराखंडचा मैदानी प्रदेश, उत्तर राजस्थानमध्ये सरासरी ते सरासरीपेक्षा कमी तापमानाची नोंद झाली. तर दिल्ली, उर्वरित राजस्थान, उत्तर प्रदेश आणि उत्तर मध्य प्रदेशमध्ये कमाल तापमानात काहीशी वाढ झाली. सर्वात कमी 4.2 अंश सेल्सिअस तापमानाची नोंद हरियाणातील कर्नाल इथं झाली आहे. हिमाचल आणि पंजाबमध्ये तुरळक ठिकाणी थंडीच्या लाटेची शक्यता आहे. मंगळवारी आणि बुधवारी अरुणाचल प्रदेशच्या काही भागात तर हिमालय आणि पश्चिम बंगाल, सिक्कीम, आसाम, मेघालय, नागालँड, मिझोराम, मणिपूर आणि त्रिपुरा इथं हलक्या पावसाची शक्यता आहे. तर शुक्रवारपासून विदर्भ आणि मराठवाड्यात हलक्या पावसाच्या सरीची शक्यता हवामान विभागानं वर्तवली आहे. हा होता हवामानाचा अंदाज. अशाच ताज्या अपडेटसाठी ॲग्रोवनला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.